thank <laughs> you आणि संभाजी लोखंडे जे अध्यक्ष आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षीप्रमाणे याही वर्षी द्राक्ष आणि फळ महोत्सवचं आयोजन झालेलं आहे चेंबूरमध्ये आणि गेली चार पाच वर्ष मी इथे येते आहे मला वाटतं तिसरं वर्ष येतं आहे तर तिसऱ्या वर्षापासून मी येते पण मला असं वाटतं की खूप वर्षांपासून मी इथे येते <laughs> आहे कारण चांगल्या जे उपक्रम आहेत चांगल्या उपक्रमाना पाठबळ देणं हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे असं मला वाटतं आणि तसंच ते माझंही कर्तव्य आहे इथे आल्यानंतर बऱ्याच गोष्टींची मला पण माहिती झाली जी मला माहिती नव्हती खरं म्हणजे मी एका शेतकऱ्याचीच कन्या आहे माझे वडील दिवंगत श्री अच्युतराव उसगावकर हे गोवा राज्याचे Uh, मंत्री होते तेव्हा गोवा स्वतंत्र म्हणजे राज्य झालं नव्हतं तेव्हा ती ते युनियन टेरिटरी होती गोवात म्हणाली आणि तेव्हा माझं बालवय होतं पण तरीसुद्धा माझे वर्ष वडील जे आहेत ते कृषी मंत्री होते फक्त कृषीच नाही तर अकरा खाती त्यांच्याकडे होती कृषी इलेक्ट्रिसिटी वॉटर सप्लाय मायनिंग बरीच खाती शिक्षण बरीच खाती होती पण माझे वडील हाडाने शेतकरीच होते कारण आमची नारळाची शेती होती सुपारीची शेती नंतर काजूची आ, ही गोव्याला आणि मी अगदी बालपणापासून त्यांना बघत आले आणि त्यांनी चांगले चांगले सायंटिफिक प्रयोग केले होते शेतीवर म्हणजे असे पारंपरिकच नाही तर आपल्या पद्धतीने शेती कशी चांगली चांगली होईल चांगलं कसं यिल्ड देऊ शकेल आपले जी नारळाची झाडं आहेत असे ते नेहमी आणि त्याच्यावर खूप ते पुस्तकं त्यांचं दांडगव वाचन होतं म्हणूनच मला असं वाटतं की या फेस्टिवलशी मी एकरूप झाले अगदी पहिल्या वर्षापासून आणि आपल्या देशाचा तो एक काय म्हणतो बळीराजा हा फार महत्त्वाचा आहे आपल्या देशासाठी आणि जय किसान जय जी जवान हा नेहमीच आपला नारा राहिला राहिला आहे आणि तो नेहमीच जिवंत असला पाहिजे हा नारा मला वाटतं जी तरुण पिढीसुद्धा आहे ती शेती व्यवसायाकडे जास्तीत जास्त आकृष्ट कशी होईल याच्याकडे सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे आता कसं होतं की कुठलीही तरुण पिढी हे बघतं की आपल्याला फायनान्शियली कुठलं क्षेत्र जास्तीत जास्त पैसा की किंवा चांगलं हे करेल तर मला असं वाटतं की जर या क्षेत्रामध्ये सरकारने सुद्धा योगदान दिलं तर आणि देतंच सरकार प्रश्नच नाही पण असे जे फेस्टिवल होतात त्याच्याकडे विशेष सरकारची थोडी मदत झाली तर मला असं वाटतं की खूप चांगलं होईल आणि असे फेस्टिवल्स जे आहेत ते जास्त अजून यशस्वी होतील याच्याहीपेक्षा आता स्वतःच्या बळावर संभाजी लोखंडदे आणि कांचन माने ज्या इथे उभ्या आहेत आणि अनेक महिला आहेत अजून ज्यांची नावं मला माहिती आहेत पण त्यांची मोठी टीम आहे तर हे सगळे मिळून जो प्रयत्न करत आहेत एकत्रित त्या प्रयत्नांना आपण जसं म्हणतो तसं प्रयत्नांती परमेश्वर आपण प्रयत्न कधीच खंडित करता नये पण आपल्याला कसं वाटतं एखादा फेस्टिवल यशस्वी झालं नाही तर पुढे कसं होईल तर असं नाही तर हिरिरीने ते प्रयत्न जारी ठेवले पाहिजेत आणि तशाच पद्धतीने गेली सात वर्षं हे सातवं वर्ष, वर्ष त्यांनी उगास नाही गाठलं आहे तर या चिकाटीने या जिद्दीनेच ते गाठलं आहे आणि आपल्यासारख्या सगळ्या नागरिकांनी त्यांना जसं तुम्ही त्यांना मदत करता हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत प्रसारमाध्यम मा तुम्ही पोचवता तर मला वाटतं तुमचंसुद्धा मोठं योगदान आहे कारण मी जे हे बोलते आहे ते जर लोकांपर्यंत पोहोचलंच नाही तर मग कुणाला कळणार पण नाही की इथे एक फेस्टिवल होतो दरवर्षी आणि ग्राहक इथे येतात आणि शेतकरी आणि ग्राहक यांच्यामधला दुवा मिटवायचा ते प्रयत्न करतात दरी मिटवायचा प्रयत्न करतात त्यामुळे तो ते एक दुवा आहे म्हणजे सॉरी मला असं म्हणायचं आहे की ते एक दुवा व्हायचा प्रयत्न करतात आणि दरी ही मिटलीच पाहिजे कारण शेतकऱ्यांना डायरेक्ट फायदा झाला पाहिजे आणि ते एवढे प्रयत्न करतात आणि कसं आहे सेंद्रिय शेती करून यील्ड आपल्याला मिळणं हे कमी असतं कारण जेव्हा केमिकल घालून तुम्ही ते यील्ड काढता तेव्हा नॅचरली त्याला खूप पीक येतं पण सेंद्रिय शेती जेव्हा तुम्ही करता ती करणं इतकी सोपी नाही आहे कारण त्याच्यामुळे त्याची किंमत त्याचे भाव पण जास्त असतात लोकांना असं वाटतं की भाव जास्त आहे पण जेव्हा दाम करी काम कारण तुमचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे तर आजच्या या युगासाठी या पोल्युशनमध्ये या सगळ्या वातावरणामध्ये अशा प्रकारचं आपण अन्न खाणं अत्यंत आवश्यक आहे असं मला वाटतं आणि म्हणूनच सगळ्यांना मी हात जोडून विनंती करते की सगळ्यांनी अशा फेस्टिवल्सना भरभरून प्रतिसाद दिला पाहिजे आणि मीही माझा खारीचा वाटा उचलला याच्याबद्दल मला आनंद आहे धन्यवाद आमचे परममित्र संभाजीराव लोखंडे हे गेल्या सात वर्षापासून सातत्यानं सांगली जिल्हा विकास संघाच्या माध्यमातून हा फळ महोत्सव आयोजित करत असतात सातवं वर्ष आहे परंतु त्यामध्ये त्यांनी सातत्य ठेवलेलं आहे ते सांगली जिल्ह्यातून आहेत ते मुंबईमध्ये अनेक वर्षापासून राहतात अनेक वर्षापासून ते मुंबईमध्ये राहत असले तरी ते आपल्या मूळ गावाला मूळ गावकऱ्यांना ते विसरलेले नाहीत म्हणून शेतकऱ्यांच्या मालाला कारण आ, सांगली जिल्हा हा द्राक्ष पिकवणारा जिल्हा म्हणून या महाराष्ट्रामध्ये ओळखला जातो आणि या जिल्ह्यातील शेतकरी बांधवाचा जो माल आहे तो डायरेक्टली मुंबईकरांच्या हातामध्ये पडला पाहिजे त्यामध्ये कुणी मध्यस्थ नसला पाहिजे या उदात्त हेतूनं त्यांनी हा महोत्सव सुरू केलेला आहे अशा प्रकारचे जो प्रदर्शन वगैरे प्रत्येक वर्षी ते घेतात बृहन्मुंबई महानगरपालिकेने जागेची उपलब्धता करून दिलेली आहे परंतु एवढ्या छोटी जागा उपलब्ध करून त्यामध्ये जो हेतू त्यांना साध्य करायचा तो होणार नाही ही जागा मोठ्या प्रमाणावर असणं पण तेवढीच आवश्यक आहे आत्ता त्यांनी दुसरा एक हे बरोबर घेतलेला आहे प्रकल्प की एका बाजूला फळ विक्री आहे द्राक्ष वगैरे विक विकली जातात वेगवेगळ्या व्हरायटीची वे वे त्याचप्रमाणे चेंबूर परिसरातील जे महिला बचत गट आहेत आणि ते काही ना काही आपली उत्पादनं करतात त्यांना पण एक मार्केट मिळावं बाजारपेठ मिळावी या दृष्टिकोनातून त्यांना पण सामावून घेण्याचा प्रयत्न त्यांनी तो केलेला आहे म्हणूनच आज सात वर्ष सातत्यानं चेंबूर परिसरामध्ये हा जो कार्यक्रम आहे हा संभाजीराव लोखंडे करतायत या कार्यक्रमाला अनेक मान्यवर चेंबूर परिसरातील आता या ठिकाणी उर्षाताई उसगावकर या महाराष्ट्रातील आणि मराठी आणि हिंदी चित्रपट क्षेत्रातील एक अत्यंत ज्येष्ठ अशा त्या कलाकार आहेत त्या स्वतः या ठिकाणी येतात आणि प्रामुख्यानं हा जो उपक्रम आहे हा उपक्रम मोठ्या प्रमाणामध्ये त्याला एक हे मिळावं आणि अनेक लोकांपर्यंत जावं असं त्यांची पण इच्छा असते या विभागातील विविध नगरसेवक आमच्या आशाताई मराठे या ठिकाणी बसलेले आहेत आमचे सुभाष मराठे साहेब आहेत आमचे दीपक सावंतजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे या ठिकाणी शरद पवार गटाचे जे तालुका अध्यक्ष आहेत ती मंडळी सातत्यानं या ठिकाणी येत असते अनेक नेते अनेक पक्षांचे नेते अनेक क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी भेट देत असतात आणि हा जो प्रयत्न आहे हा जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणावर या चेंबूर क्षेत्रामध्ये कसा वाढेल यासाठी सातत्यानं त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम करत असतात संभाजी लोखंडे या हे एक अत्यंत या परिसरातील कार्यक्षम असं नेतृत्व आहे आणि हे करत असताना लोकोपयोगी समाजोप समाजोपयोगी जास्तीत जास्त कार्यक्रम कसे राबवावेत हे यांचा यामध्ये त्यांचा हातखंडा असतो मी आज त्यांच्या प्रद प्रदर्शनाला या ठिकाणी भेट दिलेली आहे आणि आम्हाला आमच्या सर्वांच्या दृष्टीनं चांगली गोष्ट आहे की ज्यांच्याविषयी संपूर्ण महाराष्ट्राला अभिमान वाटतो अशा ज्येष्ठ कलाकार या ठिकाणी वर्षाताई उजगावकर या स्वतः आलेल्या आहे अत्यंत आत्मीयतेनं आणि अत्यंत आपुलकीनं त्यांनी प्रत्येक स्टॉलला भेट दिलेली आहे त्यांचे मनोगत ऐकून घेतलेलं आहे त्या ज्या महिला भगिनी आमच्या आहेत त्यांचं मनोगत ऐकून घेतलेलं आहे आणि निश्चित मानानं या चेंबूरकरांना हे अत्यंत आनंददायी गोष्ट आहे मी एक चेंबूरचा निवासी म्हणून त्यांचं या ठिकाणी अत्यंत स्वागत करतो आणि त्याच माध्यमातून माझी विनंती राहील की जोपर्यंत आमचे संभाजी लोखंडे आणि त्यांचे सहकारी ज्या ज्या वेळेला असे प्रयत्न करतील त्या त्या वेळेला ताई आपणही त्यांना आशीर्वाद देण्यासाठी प्रत्येक वेळेला आपण ही याल अशी व्यप अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा संभाजी लोखंडे यांना शुभेच्छा देऊन इथेच थांबतो धन्यवाद आपण मुंबईमध्ये सांगली जिल्हा विकास संघ नावाची माझी संस्था आहे त्या संस्थेच्या माध्यमातून बारा वर्ष झाली या संस्थेला विविध सामाजिक उपक्रम या संस्थेच्या माध्यमातून आपण करत असतो ही करत असताना अनेक वेळा असं बघितलं की मुंबई शहरामध्ये अनेक महोत्सव होतात पण शेतकऱ्याचा महोत्सव कोण करत नाही हे महोत्सवाची सुरुवात आपल्यापडनं झाली तर अनेक लोक मदतीचा हात त्याच्यामध्ये देऊ शकतात अनेक त्या लोक त्याला मदतीला पुढे येऊ शकतात सुरुवात होण्याची गरज आहे ही सुरुवात ओळखून आम्ही गेल्या सात वर्षापूर्वी या शा शेतकरी महोत्सवाला द्राक्ष आणि फळा महोत्सवाची सुरुवात केली आणि ह्या सात वर्षामध्ये अत्यंत चांगला प्रतिसाद त्या मुंबईतल्या आणि चेंबूरच्या नागरिकांनी दिलेला आहे आणि मराठी सृष्टीतील कलावंत असतील पोलीस दलातील चेंबूर पोलीस ठाणे असेल वाहतूक शाखा असेल मुंबई महानगरपालिका असेल हिरो ग्राफ्ट असेल नितीन अग्रवाल साहेब असतील ते सर्वच लोकांनी या ठिकाणी पाठिंबा दिल्यामुळं हा महोत्सव अत्यंत चांगल्या प्रकारे या ठिकाणी साजरा होतोय चेंबूरच्या नागरिकांचा खूप मोठा पाठिंबा त्याला मिळतो शेतकऱ्यांनी आणलेला शेतमाल थेट लोकांपर्यंत पोहोचवण्याची थे जी योजना आहे ती योजना आपण या ठिकाणी परिपूर्ण करण्याचं काम करतोय चेंबूरमधल्या लोकांचा अत्यंत चांगला परिसर आहे किती नाही निश्चितपणानं वर्षातही सतत या ह्या कार्यक्रमाचा एक भाग आहे असं जरी म्हटलं तरी मला वाटतं की चुकीचं ठरणार नाही कारण त्या प्रत्येक वर्षी या कार्यक्रमाला येतात आमचे शेतकरी असतील आमच्या महिला बचत गटांना आपण त्या ठिकाणी प्राधान्य देतो त्या महिला बचत गटाचे लोक असतील ते सातत्याने या कार्यक्रमाच्या का वेळी वर्षातहीची आठवण काढतात या कार्यक्रमाला का कधी येणार आहेत त्यांना भेटायची त्यांना आठवण ही दे हो त्यामुळे वर्षात याचा भाग आहे म्हटलं तरी काय मावढं ठरणार नाही त्याचप्रमाणे सन्मान्य रवींद्र पवार साहेब आहेत आशाताई मराठी आहेत ते नगरसेविका या भागातले आहेत त्यांचंसुद्धा फार मोठं योगदान या ठिकाणी मिळेल आहे या ठिकाणी असणारे या भागातले बाजूच्या नगरसेवक अनिल पाटणकर साहेब आहेत ते सुद्धा थोड्या वेळापूर्वी या कार्यक्रमाला येऊन गेले या भागाचे लोक राज राज्यसभेचे खासदार चंद्रकांत धांडोरे साहेब आहेत त्यांचेच मोठं योगदान या ठिकाणी ते सुद्धा या कार्यक्रमाला घेऊन दिलेलं आहे त्याचप्रमाणे या ठिकाणी उपशिवसेनेचे उपनेते आणि माजी खासदार राहुल शेवाळे साहेब आहेत त्यांचंसुद्धा फार मोठं योगदान आहे राहुल शेवाळे साहेबांसमोर मुद्दा मी सांगेन की हा उपक्रम करत असताना त्यांनी वारंवार मला माझ्या कामामध्ये ज्या ज्या ठिकाणी अडचण माह असेल त्या ठिकाणी त्यांनी मदत करण्याचं काम केलं आहे आयुक्तांना फोन करायचा असेल कृषी विभागाला सांगायचं असेल तात्काळ त्यांनी फोन लावलेला आहे त्यांनी पत्र दिलेलं आहे मी त्याच्या पक्षामध्ये काम करत नाही मी त्याच्या पक्षाची कुठलंही माझं हे नाहीत परंतु एक चांगलं काम करणाऱ्या माणसाच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे ही त्यांची भूमिका आहे त्यामुळे त्यांनी मला सतत मदत केलेलं आहे मी विशेष आभार राहुल शेवाळे साहेबांचे मानतो आणि खूप मदत मला या ठिकाणी केलेली आहे त्याचप्रमाणे या बागूचे नबाब मलिक साहेब आहेत त्यांचे तेही वेगवेगळे कार्यक्रमाला माझ्या ठिकाणी येतात त्यांची मदत होत राहते या भागातले असे प्रकाश फातर्देकर माझे आमदार आहेत ते सुद्धा मदत करतात या कार्यक्रमाला या कार्यक्रमाला राजकीय कुठले वळण नाही आहे कुठले राजकीय लेबल नाही आहे हा सामाजिक कार्यक्रम आहे सामाजिक हित संपणारा कार्यक्रम आहे त्यामुळे सगळ्या पक्षातले लोक या कार्यक्रमाला का असतात मी सगळ्यांचा आदर सन्मान करतो सगळ्यांना कार्यक्रमाला का देतो सगळे हे कार्यक्रमाला येत असताना आपले पादेत्र राजकीय सगळे बाजूला ठेवून या कार्यक्रमामध्ये का सहभागी होतात मी या सगळ्या राजकीय पद पदाधिकाऱ्यांचं नगरसेवकांचं खासदारांचं आमदारांचं मनापासून आभार व्यक्त करतो विशेष आभार वर्षाताईंचे करतो त्यांच्यासोबत असणारे मराठी आणि हिंदी चित्रपटात सुशिधीन कलावंत आहेत त्यांचासुद्धा आभार व्यक्त करतो ते सुद्धा नेहमी मला मदत करतात या कामाला प्रोत्साहित करत असतात या सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि शासनाचा उच्च विषय जर तर शासन याच्या या ठिकाणी थोडंसं कमी पडते असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही तर हा कार्यक्रम आम्ही स्वयंबळावरती करतो स्वच्छता जागतीवरती करतो शासनाचा याचा माझे कुठलाही सहभाग नाही आहे शासनाने जर मदत केली तर हा कार्यक्रम फार मोठ्या उंचीवरती जाऊ शकतो जे शेत शेतीचं मध्ये असणारे जे द्राक्ष आहेत ते द्राक्ष मुंबईमध्ये आल्यानंतर जास्त वेळ ठेवता येत नाही कारण ते खराब होऊ शकतात उन्हाचा उपकार आल्यानंतर द्राक्ष खराब होतात कोल्ड स्टोरेज नाही ठेवण्याची या ठिकाणी सुविधा नाही आहे शेतकऱ्यांनी आणलेला माल या ठिकाणी ठेवण्याची व्यवस्था नाही आहे शासनाने या ठिकाणी लक्ष दिलं तर निश्चितपणाने याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात की शेतकऱ्यांनी याच्यामध्ये जास्तीत जास्त सहभागी व्हायला पाहिजे त्यांनी शे शेत शेत शेतकऱ्यांनी पिकवलेला शेतमाल थेट लोकांपर्यंत पोचवण्याची योजना आपण या ठिकाणी शासनाची राबवते शेतकऱ्यांनी ग्राहक या ठिकाणी आपण लोही केलेला आहे याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा दलाल नाही बेडेटर कोण नाही आहे त्यामुळे शेतकऱ्यांना थेट माल त्यांचा विक्री करता येतो शेतकऱ्यांना त्याचा बेनिफिट होतो गावाकडे असणारे लोकसुद्धा याचा निश्चितपणानं कृषी विभाग असेल यांनी मला प्रमाणपत्र दिलेलं आहे की आपण करत असलेल्या या कामामुळे आमच्या शेतकरी वर्गाचा खूप प्रमाणात फायदा झालेला आहे आणि हा असाच उपक्रम आपण शात्यतेनं राबवतो आहे सांगली जिल्ह्यातले जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांचा याच्यामध्ये सहभाग कमी असला तरी ह्या मुंबई आणि ह्या चेंबूरच्या परिसरामध्ये असणारे लोकप्रतिनिधी आहेत यांचा मोठ्या प्रमाणात या संस्थेला पाठिंबा आहे सहकार्य आहे त्यांच्यामुळे हा कार्यक्रम अत्यंत चांगल्या प्रकारे यशस्वी होतोय सांगली जिल्ह्यामधले लोकप्रतिनिधी गावाकडे लांब असल्यामुळं त्यांचा त्याच्यामध्ये फार इन्व्हॉल्व्ह होत नस न होत नाही काही वेळेला अडचण निर्माण होत असेल परंतु या ठिकाणी असणारे लोकप्रतिनिधी सगळे माझ्या पाठीशी उभं राहतात मला मदत करतात मी सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो